तर हाय नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता एक कस्टमर गाडीत बसले. आता मी सध्या मुंढवा चौकला आहे, ट्रॅफिक फुल जाम आहे पावसामध्ये. आता मी मुंढवा चौकामध्ये आहे. तर मित्रांनो, आता एक मला राईड पडली होती येरवडाला, 3 किलोमीटर पिकअप होतं. एक 18 किलोमीटरला 420 रुपये काहीतरी दाखवत होते. हिंजेवाडीला सोडायचं होतं ओलाला. तर मी गेलोय पिकअप करायला. मी आधी कस्टमरला कॉल केले, म्हटलं तुमच्याकडे यायला मला एक 8 ते 9 मिनटं लागेल दाखवते. तर म्हणले ठीक आहे, काय हरकत नाही. मग मी त्यांच्याकडे गेलो पिकअप करायला. गंमत बघा काय झाली. गेलो पिकअप करायला तर त्या माणसाचे कोणतरी 4-5 पर्सन होते, गवंडी म्हणजे काम करणारे लोक होते. तर त्यांना आपल्याला सोडायचं होतं हिंजेवाडीला. तर ते आले, ग्लास खाली घेतला आहे मी. तर बोलले OTP घ्या. म्हटलं बसू दे की गाडीत. तर 4 बसले. म्हटलं हे पण बसत आहे. म्हटलं 5 लोक मी घेऊन जाऊ शकत नाही. म्हणले नाही नाही, आम्ही नेहमी 5च लोक जातो गाडीमध्ये, सगळे ड्रायव्हर घेऊन जातात. म्हणलं भाऊ, मी त्यांना भाऊ नाही म्हणलो, सॉरी, मी म्हणलो साहेब बघा 5 लोक मिनीमध्ये कोणीच घेऊन जाऊ शकत नाही, तुम्हाला मोठी गाडी करावं लागेल, तेव्हा हे 5 लोक तुम्ही जावा बसून. तर म्हणते नाही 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 नाही, आम्ही नेहमी जातो, तुम्हाला घेऊन जावं लागेल, आम्ही कधीपासून इथं वाट बघतोय, गाडी भेटत नाही एक तर आधी जण, आणि तुम्ही आता येऊन असं करताय का? म्हणलं नाही, मी घेऊन जाऊ शकत नाही, सॉरी. तुम्ही मला म्हटले की परत तुम्ही राईड कॅन्सल करा. म्हणलं मी कॅन्सल बी करणार नाही, मी 5 मिनटं थांबणार आणि नंतरच मी काय करणार म्हणलं कॅन्सल. तुम्हाला कॅन्सल करायचे असेल तर लगेच कॅन्सल करून घ्या म्हटलं सर तुम्ही. तर नाही बोलले तुम्ही घेऊन घ्या, घेऊन जा, मी 100 रुपये एक्स्ट्रा देतो. म्हणलं 100 नाही, तुम्ही मला 500 रुपये एक्स्ट्रा दिले तरी पण मी 5 माणसं गाडीत घेऊन जाणार नाही. तर बोलले की मग ठीक आहे. मग ते लोक उतरले, मी त्यांना उतरून दिले. कसं आहे ना, मोठ्या गाडीचं भाडं ते मोठ्या गाडीलाच भेटलं पाहिजे. आपण कशाला 5 लोक घेऊन गेलो असतो. आज काय ते जास्त म्हणजे नाही काय जास्त पण असे काय एकदम दष्टपुष्ट असे लोक नव्हते, घेऊन गेलो असतो काय अडचण नाही, पण कशाला आपण 5 लोक घेऊन जायची. तर त्यामुळे त्यांना काय घेऊन गेलो नाही आपण. तर त्यांना उतरून दिले तिथं. परत मग तिथून जिथं मी कॅन्सल केली मला तिथूनच येरवडाच्या तिथून त्या बस स्टॉपवरून एक राईड पडली वाघोली. वाघोलीला आलोय, त्या मॅडमला घेऊन आलोय. मॅडम लोक किती हुशार आहेत ना बघा. लोक काय करतात ना, इथलं लोकेशन पकडत नाही, तिथलं लोकेशन पकडत नाही. मॅडम म्हणते की 5 मिनटं समोर जावं लागेल, तिथलं लोकेशन पकडत नाही. म्हणलं मॅडम जर 5 मिनटं समोर जायचं असेल तर 1 किलोमीटर असेल म्हणलं तर कमीत कमी तुम्हाला 1 किलोमीटरचे 40 रुपये एक्स्ट्रा द्यावं लागेल म्हणलं. आणि जर 2 किलोमीटर असेल तर 80 रुपये, कारण की मला दुसरी राईड पडलेली आहे म्हणलं, मला पिकअपला जायचे. तर मॅडम म्हणते की देतो पिक तुम्हाला एक्स्ट्रा मी. तर 500 मीटर समोर होतं मॅडमचं लोकेशन, तर मॅडमकडून 40 रुपये एक्स्ट्रा घेतले. म्हणलं तुमचं लोकेशन हे बघा, मी त्यांना समजून सांगितले, पटवून सांगितले, तुमचं लोकेशन बघा म्हणलं मॅडम इथं आहे ड्रॉप लोकेशन, तर मी तुम्हाला इथं आणले, इथपर्यंत तुमचं फेअर काउंट झालाय आणि इथं तुम्हाला मी सोडतोय. आणि जर तुम्ही म्हणताय समोर जायचं तर मग तुम्हाला पैसे एक्स्ट्रा लागेल. ते म्हणते नाही सर हे चुकीचं आहे. म्हणलं चुकीचं काही नाही, तुम्ही कस्टमर केअरला कॉल लावा म्हणलं, बोला मी बोलतो त्यांना, तुम्ही बोला आणि सांगा की मला इथं आणून सोडले आणि याच्यासमोर घेऊन जावत नाही म्हणलं, तुम्ही कस्टमर केअरला बोला.
मॅडम म्हणते, नाही ठीक आहे, मला समोर सोडा, मग मी 40 रुपये एक्स्ट्रा देते तुम्हाला. मग अशा कस्टमरसोबत असं करायचं मित्रांनो. तर मग त्यांना तिथं सोडलं मी, आपल्या थोडं समोर घेऊन गेलोय आणि त्यांच्याकडून मग तसं आपण 40 रुपये एक्स्ट्रा घेतले त्याप्रमाणे. तर आता असा विषय आहे बघा, मुंढवा चौकामध्ये काही ट्रॅफिक कमी नाही व्हायचं नाव घेत नाही, पण आता आपल्याला घरी तर जायचं आहे, थोडं 10 मिनटं वेळ लागेल, पण जाऊ हळूहळू. मित्रांनो, या बिझनेसमध्ये ओला उबेरमध्ये जो व्यक्ती म्हणजे नाही का माइंड दिमाग वापरून काम करेल ना, त्याचाच याच्यामध्ये पैसा होतो आणि तोच या बिझनेसला शिवाय देणार नाही. किती पण कंपनीला दिमाग लावू द्या, आपण आपल्या दिमागानंच काम करायचं तरच पैसा होणार, नाही तर पैसा होणार नाही. दोन्ही पण ॲप चालवावं लागेल, ओला उबेर. उबेर काय करतो ना, जेव्हा पीक टाईम असतो ना, पीक हवर्समध्ये तो रेट देतोय, मग कुठल्या कुठल्या रेटला तो पण चांगला देतोय, मग ते आपण बघायचं. कधी कधी ओला काय करतो, 2-3 ट्रिपला चांगला रेट एकदम भारी देतोय, नंतर काय करतो अचानकच एखाद्या ट्रिपला मग 180 रुपये दाखवते 10 किलोमीटरला, कुठं 350 दाखवते आणि कुठं 180 रुपये दाखवते. मग त्याच्या टायमिंगला ते तिथून निघायचं असलं तर आपल्याला उबेर चालू करावं लागेल, मग जाऊ दे 89 रुपये त्याला. मग काय करतात आपण, ते दिवसभर जर काम करतो आपण तर मग ते असं आपल्याला व्यवस्थित आपलं माइंड यूज करूनच काम करावं लागेल, तेव्हाच आपण प्रॉफिटमध्ये राहील. नाहीतर मग ड्रायव्हर मित्रांनो हे कंपनीवाले आपल्याला बरोबर यूज करतात. या म्हणजे कसं आपण एखादी राईड घेऊन गेलोय, हिंजेवाडीला घेऊन गेलो आपण, इकडून 550 रुपयात 600 रुपयात गेलो आणि तिकडून आपल्याला 350 400 रुपये दाखवते. मग तिथं आपण माइंड यूज करायचं की डायरेक्ट नाही येता आपल्याला फिरून फिरून यायचं, डायरेक्ट यायचं नाही, पण रेट घेऊनच यायचं आहे आपल्याला. चांगला रेट पडला तरच ट्रिप घ्यायची, नाहीतर घ्यायचीच नाही. जर कोणी घेतली नाही तर ते ॲटोमॅटिक फेअर वाढवणार, पण ड्रायव्हर लोक जर ॲक्सेप्ट करत राहिले तर मग ते फेअर वाढवणार नाही, असा विषय आहे. त्यामुळं या बिझनेसमध्ये मला एवढं कळालं आहे, आपला माइंड यूज करूनच ट्रिप ॲक्सेप्ट करावं लागते. आणि कुठं कुठं उबेर मी चालवत नाही आता जास्त, पण उबेर पण कुठं कुठं चालवावं लागते कधी, कारण नाही का थोडं बिझनेसमध्ये म्हणजे आपली कमाई जिथं 2000 होते तिथं 3-3.5 हजार रुपये होऊ शकते दिवसाला.